मॅच होणार का रे सुनंदन, मॅच होणार का रे सुनंदन? रविवारी सकाळपासनं माझ्या फोनवरती कधी मेसेज कधी फोन एवढेच विचारत होते. सगळ्या जणांना भारत पाकिस्तान मॅचची उत्सुकता होती आणि मी सगळ्यांना सांगत होतो, अरे सकाळ झाली आहे पण इथं खूप सुरेख हवा आहे. ती सुरेख हवा मैदानावरती मी 1:30 वाजता आलो तेव्हासुद्धा होती. मॅच चालू होत असताना 3 वाजतासुद्धा अप्रतिम हवा होती. लख्ख ऊन पडलेलं होतं, आकाशात बऱ्यापैकी निळं निळं दिसत होतं, थोडेसे ढग होते आणि त्या गरम वातावरणामध्ये बाबर आझमनी नाणेफेक जिंकून पहिली बॉलिंग करायचा निर्णय घेतला. त्याच्या डोक्यात पक्की एक गोष्ट होती की गेल्या सामन्याप्रमाणे सुरुवातीला शाहीन शाह आफ्रिदीला ह्या नवीन बॅट्समनवरती सोडावं, परंतु आज भारतीय सलामीच्या जोडीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळा विचार होता. तो वेगळा विचार हा मॅच चालू झाल्यानंतर लगेच दिसला. त्याचं कारण शुभमन गिल आणि Rohit Sharma नी शाहिद आफ्रिदीवरतीच हल्लाबोल केला. त्याला एका ओव्हरमध्ये 3 चौकार हे त्यांनी मारलेले होते आणि त्यामुळे धावगती एकदम सुसाट पळायला लागलेली होती. Rohit Sharma हा नसीम शहाला काहीसा सावरून खेळत होता, कारण नसीम शाह अप्रतिम बॉलिंग करत होता. आउटस्विंगवरचा त्याचा कंट्रोल, स्पीड या सगळ्याच गोष्टी लक्षणीय होत्या आणि हे बघत असताना खूप मजा आली, कारण नंतरच्या काळामध्ये या दोघांनी मिळून चौकार षटकारांची बरसात केली. बरसात एवढ्याकरता म्हणेल की दोघांनी 16 पॉईंट काही ओव्हरमध्ये शतक फलकावर लावलं. दोघांचं अर्धशतक झटपट पूर्ण झालं. शादाब खानला त्यांनी मारलेल्या 3 सिक्सर Rohit Sharma नी या सगळ्या प्रेक्षकांनी बघितलेल्या होत्या. इवन शुभमन गिलचं अर्धशतक अगोदर पूर्ण झालं, त्यामुळे पाकिस्तान टीम ही दडपणाखाली आली होती. लगेच 2 विकेट या दोन्ही सलामीच्या गेल्यामुळे थोडंसं दडपण हे त्यांच्यावरचं कमी झालं, पण तरी KL Rahul आणि Virat Kohli हे चांगले Batting करायला लागले होते आणि त्याच वेळेला नेमका पाऊस झाला. Hi my friend, he is a Sri Lankan spectator.
Hi, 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 how are you?
You are here for the big match, right?
Yeah, we were expected lot of, but final totally disappointed. Yeah.
But how they started? How they started? How was the batting?
Started in India was perfect. They are the winning horses. They are the really they got the opportunity to win this game. But finally we are disappointed, really disappointed.
Rohit Sharma and Shubman Gill.
Rohit was fantastic. Shubman Gill was attacking on the strike. He was chased down. Shaheen Afridi was nothing like that. This is the first time I have seen.
Oh,
So it was fantastic beginning. But end of the day, we are expecting something more. So we'll see. We'll see.
okay. See you tomorrow, my friend.
See you tomorrow. See you tomorrow.
Bye-bye.
Bye. Take care.
<laughs>
Thank you.
नुसते भारत पाकिस्तानचे सपोर्टर आलेले नव्हते, तर असे श्रीलंकन सपोर्टसुद्धा भारतीय संघाचा सामना, भारतीय संघाचा खेळ बघायला आलेले होते. आजच्या मॅचमध्ये बऱ्याच वेगळ्या गोष्टी दिसल्या. एक तर जे पाकिस्तानचे बॉलर्स आहेत त्यांना सतत डोक्यावरती घेऊन खेळलं तर ते आपल्याला त्रास देतात हे बघितलेलं होतं. त्यामुळे जसे विचार चांगल्या बॉलरला खेळत असताना बॅट्समनच्या मनात येतात की आता हा बॉल टप्पा पडून बाहेर काढेल का, आता हा बॉल टप्पा पडून आत आणेल का, आता यॉर्कर टाकेल का, आता हा बाउन्सर टाकेल का, या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या सगळ्या गोष्टी आज बघायला मिळाल्या, परंतु वेगळ्या रूपात बघायला मिळाल्या. कारण भारतीय संघानं अक्षरशः त्यांना डोक्यावरती बसून दिलं नाही, इनफॅक्ट त्यांच्यावरती उलटं आक्रमण केलं आणि त्याच्यामुळे शाहीन शाह आफ्रिदीसुद्धा थोडा गडबडून गेला होता. नसीम शाह थोडासा कमनशिबी होता, कारण त्याच्या बॉलिंगवरती शुभमन गिलचे 2 झेल सुटले, परंतु त्याचा फायदा शुभमन गिलनी ज्या प्रकारे घेतला ते फॅन्टॅस्टिक होतं. सकाळपासून हवामान खातं सांगत होतं 3 ते 5 अजिबात पाऊस नाही, 5 वाजता पाऊस येणार आणि नेमकं तसंच झालं. 5 वाजता अचूक पाऊस आला. तो पाऊस रपारप 10 मिनिटं पडला, पण त्यांनी हलकल्लोळ केलेला होता. ग्राउंडच्या कर्मचाऱ्यांनी अथक मेहनत केली, प्रचंड प्रयत्न केले खेळ चालू करायचा आणि वाटलं असं होतं की 8:30-9ला परत खेळ चालू होईल. हा मेसेज बहुतेक परत पावसाला गेला आणि त्यांनी परत एक 5 मिनिटाचीच हजेरी लावली, खेळ खलास. त्यामुळे 24.1 ओव्हरमध्ये भारतीय संघाने 147ची मजल मारलेली आहे. 2च विकेट गेलेले आहेत. दडपणाचं ओझं नाही म्हणलं तरी पाकिस्तानवरती आहे, कारण सुरुवात भारतीय संघानं जबरदस्त केलेली होती. शुभमन गिल, Rohit Sharma नी दाखवून दिलं की या बॉलर्सना दडपणाखाली टाकलं, चांगले शॉट्स खेळले तर हे सुद्धा गडबड करू शकतात. या सगळ्या गोष्टी आज बघायला मिळाल्या. आता ह्याच धावसंख्येवरनं पुढचा खेळ सोमवारी चालू होणार आहे, बरोबर ह्याच धावसंख्येवरनं. म्हणूनच ह्या सामन्यासाठी रिझर्व्ह डे ठेवण्यात आलेला होता. तुम्हाला आज कशी वाटली Rohit Sharma, शुभमन गिलची Batting तुम्हाला कशी वाटली? भारताने काउंटर अटॅकिंग खेळ केला याचा फायदा झाला असं तुम्हाला वाटतं का? कारण मला तो झाल्यासारखं वाटतं. दुसरी शेवटची महत्त्वाची गोष्ट, दरवेळेला आपला संघ खराब करेल असं तुम्ही म्हणू नका. खूप असे दर्शक आहेत, खूप असे यूट्यूब आणि फेसबुकला सपोर्ट करणारी लोकं आहेत की जे सारखं म्हणत असतात की asiacup आपण हारणार, Rohit Sharma फालतू आहे, हा फालतू आहे, तो फालतू आहे, असं म्हणू नका. जसं आपल्यावरती दडपण असतं तसं समोरच्या संघावरती असतं आणि जसा आपला संघ देशासाठी खेळतो तसा समोरचा संघसुद्धा त्यांच्या देशासाठी जीव लावून खेळायचा प्रयत्न करत असतो. काही लोकं तर म्हणतात आपले लोकं जीव लावून खेळतात की नाही. कमॉन, तुम्ही कुठल्या भाषेची गोष्ट करताय? कुठलाही खेळ असू देत आणि कोणताही खेळाडू असू देत, देशाकरता खेळतो तेव्हा तो प्राणपणानेच खेळतो, जीव लावूनच खेळतो. कुठलीही शंका कृपा करून मनामध्ये ठेवू नका. त्यामुळे आपल्या संघाला डोक्यावरती घेऊ नका, पायदळी तुडवू नका, त्यांच्या मागे उभा राहा.
खराब खेळले जरूर टीका करूयात, परंतु दरवेळेला खराब खेळतील या आशेने टीका अगोदर करणं हे मला तरी पटत नाही. तुम्हाला पटत असलं तर तुम्हाला लखला, परंतु मी C+ positive म्हणजे पॉझिटिव्ह विचार करणारा क्रिकेटप्रेमी आहे. मला वाटतं तुम्ही तसंच असावं. माझे विचार तुम्हाला पटले नाही पटले, मला फेसबुक आणि यूट्यूबवरती सबस्क्राईब करून जरूर कळवा. परत भेटूयात सोमवारी. Bye bye.